प्रेमविवाहाला नकार दिल्याने प्रेयसीला संपविण्यासाठी थेट बिहारमधून पिस्तूल विकत आणणाऱ्या प्रियकराला मूल पोलिसांनी अटक केली. ही खळबळजनक घटना सोमवारी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास मूल ताडाळा मार्गावर असलेल्या महाबीज केंद्राजवळ उघडकीस आली. आरोपीकडून दोन जिवंत काडतुसे व एक देशी बनावटीची पिस्तूल जप्त करण्यात आली. गौरव नरुले असे आरोपी प्रियकराचे नाव आहे. प्रेयसीची हत्या केल्यानंतर तोही आत्महत्या करणार होता, अशी माहिती पोलिसांनी दिली. आरोपीची जिल्हा कारागृहात रवानगी करण्यात आली. मूल पोलिसांचे पथक मूल ताडाळा मार्गावर गस्त घालत होते. महाबीज केंद्राजवळ एक युवक दुचाकी घेऊन रस्त्याच्या कडेला संशयित अवस्थेत उभा होता. पोलिसांना शंका आल्याने त्याची झाडाझडती घेतल्यावर त्याने गौरव नितीन नरुले हे नाव सांगितले. त्याच्याकडील प्लास्टिक पिशवीची तपासणी केली असता दोन जिवंत काडतुसे व एक देशी बनावटीची पिस्तूल आढळून आल्याने पोलीसही चक्रावून गेले. पोलिसांनी पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे, मोबाईल व दुचाकी असा एकूण एक लाख तेरा हजारांचा मुद्देमाल जप्त केला. आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला न्यायालयात हजर केले असता चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपीची जिल्हा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे.